Buldhana urban charitable society बुलढाणाद्वारा संचालित केला आणि छोरीया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी गुड टच व बॅड टच कार्यशाळेचे आयोजन 31 ऑगस्ट रोजी शाळेमध्ये करण्यात आले होते. सद्यस्थितीत निरागस लहान बालकांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचारांच्या घटना रोखण्यासाठी बालकांना चांगला आणि वाईट स्पर्श यातील फरक समजावा या हेतूने शाळेच्या मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना या संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. त्याच्यासोबत कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना प्राध्यापिका गीता पलन आणि दीपाली ईश्वरे यांनीही याच संदर्भात विद्यार्थ्यांशी संवाद साधला. शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या महावाचन चळवळ या उपक्रमांतर्गत विविध विषयांवरील वाचनाचा उपक्रम सुद्धा यावेळी पार पडला. मादाम मॉन्टेसरी यांची जयंती आणि शिक्षणतज्ज्ञ ताराबाई मोडक यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने शाळेमध्ये खाऊ गल्ली या विशेष कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र बाल शिक्षण परिषद केंद्र जळगाव जामोदच्या वतीने करण्यात आले होते. यामध्ये वर्ग पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल शाळेच्या आवारात लावून त्या पदार्थांची विक्री केली. नर्सरी ते KG 2च्या विद्यार्थ्यांनी मातीपासून खेळणी तसेच विविध आकर्षक वस्तू बनविल्या. त्यासोबत इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी बैलपोळा निमित्ताने मातीचे आकर्षक बैल तयार केले होते. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांचीही मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मादाम मॉन्टेसरी मारिया व शिक्षण तज्ज्ञ ताराबाई मोडक यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. शाळेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने शाळेच्या विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानासह सर्वांगीण दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण विविध उपक्रमांचे आयोजन केले जात आहे. आज पार पडलेल्या या उपक्रमामध्ये शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, विनोद ईश्वरे, पर्यवेक्षिका अरुणा व्यवहारे, मनीषा म्हसाड डॉक्टर दिनेश येऊल यांच्यासह शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
प्रत्येकामध्ये तेवढी ताकद आहे आणि प्रत्येक जण ते करू शकतं. फक्त आपली ताकद वापरण्याची मात्र आपल्याला आपल्या मनाची तयारी हवी आणि आपण ती ताकद योग्य ठिकाणी वापरली गेली पाहिजे. हा मनाला लगाम पण हवा, मनावर संयम पण हवा. तर आता इथून पुढे आपल्या आई वडिलांशी सुसंवाद करणं, आपली ताकद वाढवणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही कदाचित केली असेल, पण नसेल केली तर आजपासून हा संकल्प करा की आम्ही आमची सक्षमता वाढवू, आमची ताकद वाढवू आणि आई वडिलांशी प्रत्येक गोष्टीवर संवाद साधू, सुसंवाद करू.